तर आता आम्ही निघालोय सपनाच्या घरी आणि आमचा बच्चा नुसती जायसाठी वाट बघू राहायला.
काय
जायचं तुला? तुला यायचं करायचं इथं?
यायचंय ना?
चला भाऊ. तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही निघालोय सपनाच्या घरी आणि सगळ्यांची तयारी झाली आणि पाऊस पण चालू झालाय आणि आमचा बच्चा निघालाय आता. चल बाबड, चल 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 चल, अशी घे तिला, चल
थांबा, मी घेते.
चला मग घ्या सामान, लॉक पप्पा करतील.
2 मिनिटं. तिला चल आता जायचं भूल.
ती चैन लावून घे बरं का, अशी याची चैन लावून घे.
हा, मी लावली होती. आपल्याला भूल जायचे किती आनंद झाला.
चला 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 चला.
कसे कलत कसे कलत भूल जायचे कसे कलत पाहिलं किती कळालं लेकराला. हे?
हा लय भारी मिक्की माऊस.
मावशीच्या घरी चालले ना सपना मावशीच्या. आणि माई हे धर, पुढे घे एक.
जाऊ घे.
आणि ते घे, ते पाठीमागे ठेवायला घे. त्याच्यात जेवायला.
आणि इकडं दे. तर निघाले सगळे, अश्विन तर येऊ राहिले घरून आणि मी इकडे गाडीत येऊन बसलेलो आहे. तर इकडून मावश्या तिच्यावाल्या सगळ्यांना वाटर लावून देऊ राहिली वीरा. तर निघाले आता.
सांगते पुढंच घे.
तिला गाडी म्हणलं तिला लय आनंद. का रे बाबड, गाडी म्हटल्यावर बच्च्याला लय आनंद.
थांबा. मामाला पण यायचे, यायचे मामाला. ते बघ मामा पुढे बसणार आहे. बसली मम्मा.
कशी पाहत होती ना? हा हा.
पाय बाय कशी पाहते पाय.
मम्मी आली का बा खालीच राहिली?
बसली मामा इकडून बोल ग. मामा इकडून बोल.
खाली ठेव, खाली ठेव तिकडं. अशू खाली ठेव ना पायाजवळ. बाबू अयो
चला आपल्याला जायचे आता सपना मावशी.
देवाला हात जोडा. जय रे बाबा.
देवा बाप्पा.
आम्हाला जय.
तर निघालोय आता आम्ही, कोपरगाव पर्यंत आलेलो आहे आणि समृद्धी महामार्गाने जाणार आहे. आणि आम्ही लय लेट निघालो, 6:30 वाजता. मिस्टरच येत नव्हते, आम्ही आवरून बसलो होतो.
हा येत नव्हते काही पण तापा नको.
काय तुमचं काम चाललं नव्हतं?
मा काम काय, मी सांगितलं होतं 5 वाजता जाऊ फोन करा, तुमचं आवरलं 6:30 वाजता.
आणि पप्पा पण रेडी नव्हते यायला. पप्पा म्हणे मी काही येत नाही, तुम्ही जा.
पप्पाचं दुकान
हा ना, दुकानचं नाही काही म्हणा पण
मग आम्ही आमचं आवरलं होतं मम्मीने मी.
आणि आमच्या वीराला पण फिरायला जायचं म्हणलं खूप आनंद.
पण आले पप्पा आले, मग मिस्टर पण आले. आणि म्हणजे मिस्टर इकडे जायला येत नव्हते, तिकडून लवकर नव्हते आले. <laughs> आता आले आणि चाललो.
काय का
माझं बच्चा काय करते?
बचाडे बाबा सोबत बोलत,
काय पिल्लुड्या,
फिरायला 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 भुर भुर.
बाबा सोबत बोलत, बाबा सोबत.
पिल्लू तर लय खुश होता आज सपना मावशीला जायला.
आज लय खुश आहे पिल्लू, खुश आहे ना?
हा ना, लय खुश.
सपना मावशीचीच कॉपी,
मावशीच्या घरी जायचं.
हा,
हात वरच हाणायला, चिमटे घ्यायला.
हाणायला फटका द्यायला वरच राहते अशी.
मावशी मला मस्त हाणायला लागली.
सपना मावशी
आता 7:45 वाजले आणि आम्ही चाललोय समृद्धी महामार्गाने. एवढं काही वाटत नाही, समृद्धी महामार्ग सारखंच रोड वाटत आहे.
त्याला काय आता रोजच आपण रोड पाहतो.
हा.
रोजच रोड पाहतोय, रोड ना हिंडतो ना रोज आपण, त्याच्यामुळे काही नाही विशेष.
ते बाई छत्रपती संभाजीनगर.
नाही, मला खरंच काही नाही वाटलं. रात्रीच्या वाजलेले 7:45. हे देखो.
7:45च वाजले का एक दिसत.
तर फायनली आम्ही आत्ताशी आलोय संभाजीनगरमध्ये आणि ना रस्ता चुकलो होतो आम्ही बराच वेळ.
हा, आम्ही डायरेक्ट नागपूरला गेलो असतो, नागपूरला गेलो असतो, नागपूर.
फिरलो फिरलो फिरलो. हा ना.
डायरेक्ट नागपूरला गेलो असतो.
समृद्धी हायवेला आम्ही लय फिरलो.
हा ना, डायरेक्ट पुढं.
आणि मम्मीला माहित होतं, मम्मीला सांगितलं सुद्धा नाही.
नाही हो, मला का म्हणजे हे झालं, दिशाभूलच झाली.
मम्मीची
आता ना डायरेक्ट बघा किती वाजले, 9:15, 9:15
हा,
आम्ही ना अर्धा तास आहे ना त्या रस्त्यालाच फिरलो, पुढे जाऊन मागे यायची वेळ आली, त्याच्यामुळे टाइम गेला.
वाजले. हा, रिटर्न डबल हे झाला आम्हाला.
आणि मला जर माहित असतं ना पहिल्यापासून तर
नाही तर 8लाच पोहोचलो असतो.
हा.
मी बरोबरच नेला असतो.
8लाच पोहोचलो असतो आपण बरोबर.
इथून कुठून तर रस्ता आहे हो, मागलं जाईल आम्ही याला गेलो गेलो कार्यक्रमाला.
आणि आमची वीरा ना मस्त राहिली, पण आज रडली नाही, काही नाही, काही नाही.
पुढं आहे का?
वीरा लय भारी झोपली बाई.
वीरा दिसती का याच्यामध्ये?
हा, दे मी दाखवते.
ए, कोणाच्या घरी आली रे पिले?
कुठं आली? कुठं आली? कुठं आली?
वीरा,
सपना मावशी बघ, सपना मावशी.
पार पूर्ण झोपायला आलेली आहे आता.
ए वीरा, कोण आहे? ए वीरा, कोण आहे रे? बाल ए बाल.
हा, पाय
झोपायचंय तिला आता.
अरे कसं माझी वाजता नाही आली का?
ती कशी माझ्याकडे बघू राहिली बघ ना.
काय अवतार बिवतार बदलला काय? नाही, बाबांना नको ओळखू. बाबांना ओळखू, पण मला ओळखलं का नाही?
आवाज आवाज सायलेंट नाही ना,
हा,
बाबा,
मोठ्याने आरडत आहे.
मोठ्याने ओरडली.
बाबा, बाबा आहे,
पण लहान पोराला सायलेंट आवाज लागत हो.
बाबा आहे.
चल बाळ.
मला पाहून बाहेर कसं
वच कर थोडं, बघितलं ना.
पहिल्यांदाच गेली
मजा आली, मजा आली तुला, मजा आली तुला.
हा. चांगली हुशार आहे. हुशार पाहिजे कुठे रडत काही नाही.
अजिबात रडली नाही.
हसती गालात गालात.
नाही ना, हं? लल्लीच नाही तू.
डोळ्यातून पाणी यायला लागलं आता.
संगमनेरला जाईपर्यंत रडती. डोळ्यातून पाणी यायला लागलं.
चला आता, चला.
हा, नाही, शाल नाही बघू, शाल नाही बघू. हम्म? तोंड कस केलं?
काय हो?
झालं आता, आले म्हणते.
बंद नाही केलं का तुम्ही?
तिला
हा कुठे?
हं?
देवांश त्याने घेतलाय मोबाईल आता.
हा
हे इथं काड्या करीत होता. कुठे आहे आता?
कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे? चल चल चल.
अय यार, कुठे आहे तू?
हा?
आम्ही आलोय तुझ्या घरी.
हा, देवांश.
अरे अरे,
देवांश येईनाच बघायला.
आला नाही ना तू बघायला?
बघायलाच नाही आला देवांश. पळाला पळाला.
त्याचं सारं बोलून झालं. मग आपण दूध देऊ.
पोली.
आम्ही रस्त्याने म्हणलं ना त्याला, मावशीचं बाळ येणार आहे आपल्या घरी आता.
हा.
छोटूस.
नाही.
तुम्ही कुठे गेले होते?
आम्ही गावात गेलतो.
हा का?
बघू माझी शोन पोली.
तुमच्या घरी येतो.
दूध देऊ.
लय हुशार आहे.
नाही, पहिले मी काय म्हणे, थोडं जेवण देऊ. आधी म्हणलं
काका
काय
कशी माझीकडे.
ते चेहरे ओळखीत आहे गडी.
देवांश तर येईना पण आमच्याकडे बाबा. देवांश तर येईना पण आमच्याकडे.
माझ्याकडे येतो कुसुम आजीकडं.
अरे पिल्लूड. अगं बाई, अगं बाई, किती छान छान.
दीदी बाई, दीदी दीदी दीदी, छोटी छोटी दीदी. कोण कोण दीदी रे ती?
दीदी बरं भांडी हो.
दीदीला पाणी करायचं. छोटूशी बाला आहे ना, छोटूशी बाला आहे ना, छोटूशी बाला आहे ना, तिथंच.
अरे आम्हाला गेले आम्हाला आजी जायचं.
आजी आहे थोडी ओळखीची, आजी आहे थोडी.
काका ओळखी ओळखू आहे ना त्याला.
आजी थोडी ओळखीची.
आले बापले. सपना मावशी गेली आता.
हे कोण आहे का? हे बघ. मम्मी.
हे याचे दात कोणी खाल्ले रे? जिमीने खाल्ले? कोणी खाल्ले?
खाल्ले.
उंदराने झोपेत करंडले.
कॅडबरी खाल्ल्या म्हणा दादाचे दात.
कॅडबरीने खाल्ले, कॅडबरीने.
है ना?
है ना?
काय काय बोलत होता?
काय काय बोलला? दीदीला जेवायला देऊ आणि हे करू.
दूध
दूध देऊ.
ना ते आता.
दीदी अजिबात रडत नाही बाई.
बाई, रडायचं तू ऐकलंच नाही. रात्री 2 वाजेपर्यंत गप होय ना.
असं काही नाही.
रडणं जर तू पाहिलं ना.
रात्रीचा जर तुला व्हिडिओ बघितला
ती उगाच आज रडलीच नाही इकडे यायचं म्हणून.
मी काल दिवसभर ना तिकडे जायला
मावशी घ्यायचं म्हणून आनंद वाटला काय?
दिवसभर मला यायला वाजले 11, 11:15.
तेवढं तर लय लागत.
मी आल्यानंतर पुरी गळ्यात पडून रडत होतो. गळ्यात पडून.
चावलंय ते. सपना मावशी का काय रडलीच नाही बाई पिल्लू.
रडली बाई, मस्त बसली.
आता चालूय आम्ही.
हे नको नको नको, त्याचा गाल लागला. तुला पाहिजे का पाणी?
दीदी काय?
तर इकडं अशी मस्त बाळाला सांभाळून राहिली आणि माझ्यावर चाललंय. आता काय देऊ शकतो मी? काहीच नाही.
बाळा ते काय रुमाल आहे वरच्या.
नाही नाही, हाय आहे.
रुमाल आहे ना तिथं कोपऱ्यात रुमाल आहे घ्या ना.
अरे असंच लय बारीक लक्ष राहत.
ठेवलंय त्याला.
आणि इकडं चालू आहे जेवणाचं नियोजन. बबड्याचा शूट घ्या. बबडा आमच्या मस्त मावशीच्या घरी आला.
तिला लय आवडलं मावशीच्या लय आवडलं पिल्ल्याला.
कसे वाटलं मावशीचे घर? कसे वाटलं?
येताना खुश.
हा. जाताना खुश. बघा, हा म्हटली हा.
लय खुश झालं.
चल ना आता. सपू मावशी नाही ना, सप मावशी ना. अरे बच्चा, सप मावशी चिकन केलं, चिकन. चल चिकन दाखवू आपण.
क्या है दिखाओ जरा, काय दाखवा, क्या बनाया है?
चिकन.
हा हा, क्या भाजी सब्जी.
मग याच्यात बनव.
तर आज सपनाची पार्टी आहे आम्हाला.
हा, बरोबर.
तर इकडे ना भार्गव झोपला आणि पिल्लू ना हटकून आमचं चालू आहे बोलायचं काम. उठून घेते त्याला, पिल्लूला उठून घेते तू भार्गव ना, ओरडू ओरडू.
हा, मग झोप झोप झोप.
तेव्हा तो ओरडतोय उठून,
गाई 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 गाई.
ही खालून ओरडत.
आपण त्या बेडवर, चल बाबू, आपण तिकडच्या बेडवर झोप, तिकडच्या बेडवर.
तिकडं भार्गव झोपाना बाईच्या आवाजाने. आता त्या बेडमध्ये जायचं आम्हाला.
झोपा दे तिकडं.
हा गेली बाई आमची वीरा त्या बेडमध्ये.
बच्चा झोपलाय आता मावशी जवळ.
दी.
आणि इकडं रात्रीचे वाजलेले आहे 12.
12 वाजले, 12 वाजले, तरी आम्हाला झोपा येत नाही. आज कचय आम्ही उचल बाला आहे की नाही?